अवघ्या 8 दिवसांवर राज्यातील विधानसभा निवडणुकीचं मतदान आलं आहे. महायुती व महाविकास आघाडीत काटेकी टक्कर होती आहे. लोकसभा निवडणुकीत जे भाजप व महायुतीला पराभूत केलं त्याच पॅटर्नची विधानसभेलाही पुनरावृत्ती करण्यासाठी आघाडीचे प्रयत्न आहेत. तर लाडकी बहीण सारख्या लोकप्रिय योजनांच्या माध्यमातून लोकसभेचं अपयश विधानसभेला पुसून पुन्हा सत्ता मिळवण्याचं महायुतीचे प्रयत्न सुरू आहेत. या पार्श्वभूमीवर नुकत्याच जाहीर झालेल्या 1 लाख लोकांमधून केलेल्या सर्वेनुसार महायुतीला राज्यात स्पष्ट बहुमत मिळण्याचा अंदाज वर्तवण्यात आला आहे. काय आहेत या अहवालातील निष्कर्ष, जाणून घेऊयात Mission Politics मधून. नमस्कार, मी समीक्षा. महाराष्ट्राच्या रणधुमाळीत नेमकी हवा कुणाची हे जाणून घेण्यासाठी IANS व मॅटराइज या संस्थांनी लोकांमध्ये जाऊन त्यांची मतं जाणून घेतली. 10 ऑक्टोबर ते 9 नोव्हेंबर दरम्यान राज्यभरातील सुमारे 1,09,628 लोकांची मतं त्यांनी जाणून घेतली आहेत. त्यात 57,000 पुरुष, 28,000 महिला तर 24,000हून अधिक युवकांचा समावेश होता. विशेष म्हणजे राज्याच्या वेगवेगळ्या विभागातून लोकांची मतं जाणून घेण्यात आली. त्यातून महायुतीसाठी अनुकूल तर महाविकास आघाडीसाठी नकारात्मक निष्कर्ष समोर आले आहेत. लोकसभा निवडणुकीच्या वेळी संविधान बचाव पक्ष फोडाफोडी विरोधात वातावरण निर्मिती करण्यात महाविकास आघाडीला चांगलंच यश मिळालं होतं. त्यामुळे महाविकास आघाडीचे 31 व महायुतीचे केवळ 17 खासदार निवडून आले होते. अजित पवारांना सोबत घेतल्याचा फटकाही भाजपला बसला होता. मात्र यानंतरही भाजपनं अजित पवारांशी युती कायम ठेवली. मात्र लोकसभेच्या वेळी झालेल्या चुका दुरुस्त करण्याचा शहाणपणा त्यांनी दाखवलाय. मतदारांच्या मनात असलेली नाराजी दूर करण्यासाठी महायुती सरकारनं लाडकी बहीण सारख्या थेट लाभाच्या योजना जनतेपर्यंत पोहोचवल्या. सुमारे 2 कोटी 30 लाख महिलांना घर बसल्या दरमहा 1500 रुपये अर्थसहाय्य मिळाल्यानं या महिला आता सरकारवर खुश आहेत. तर पुढे सत्ता आली तर शेतकरी कर्जमाफी करू असं आश्वासन देऊन महायुतीनं आर्थिक संकटात अडकलेल्या शेतकऱ्यांचा रागही दूर करण्याचा प्रयत्न केलाय. त्यांच्या या प्रयत्नांना चांगलं यश मिळू शकतं अशी आशा IANSच्या सर्वेतून व्यक्त होऊ लागली आहे. महाराष्ट्रात विधानसभेच्या 288 जागा आहेत. त्यापैकी जो पक्ष किंवा युती आघाडी 145 जागा मिळवेल त्यांचं सरकार स्थापन होईल. आता IANSच्या सर्वेमधून राज्यात महायुतीला 145 ते 165 तर महाविकास आघाडीला 106 ते 126 पर्यंत जागा मिळण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. 47% लोकांचा कल महायुतीकडे असेल तर 41% लोकांचा कल हा महाविकास आघाडीकडे असल्याचं चित्र आहे. पण अगदी काठावर बहुमत मिळालं तरी अपक्षांच्या मदतीनं भाजप व महायुतीचे नेते पुन्हा सरकार स्थापन करू शकतील अशी शक्यता असल्याचं या सर्वेतून सांगण्यात आलं आहे. महाविकास आघाडीचे नेते मात्र 150हून अधिक जागा आमच्याच येणार असून सरकारही महाविकास आघाडीचंच स्थापन होईल असा दावा करत आहेत. विशेष म्हणजे युती व आघाडीच्या निकालाच्या अंदाज साधारण 40 जागांचा फरक दाखवला जात आहे.
यंदा अनेक मतदारसंघात काटेकी टक्कर होती आहे, त्यामुळे अगदी 100-200 मतांवरून युती आघाडीचं गणित बिघडू शकतं. त्यामुळे आघाडीचा दावाही पूर्णपणे फोल ठरेल असं छातीठोकपणे कुणीही सांगू शकत नाही. तूर्तास IANS चा सर्वे विभागनिहाय कुणाला किती जागा येणार असल्याचं सांगतोय ते आपण पाहूयात. पश्चिम महाराष्ट्रात विधानसभेच्या एकूण 70 जागा आहेत, त्यापैकी 31 ते 38 जागा युतीला तर 29 ते 32 जागा आघाडीला मिळू शकतील असं हा सर्वे सांगतो. पश्चिम महाराष्ट्रात दोन्ही शिवसेनेचं फारसं प्राबल्य नाही, त्यामुळे जी काही लढत होईल ती अजित पवार व शरद पवारांच्या राष्ट्रवादीत व भाजप काँग्रेसमध्ये. यात शरद पवार व अजित पवारांच्या राष्ट्रवादीत कोण बाजी मारतो हे पाहणं महत्वाचं आहे. विदर्भात 62 जागा आहेत, त्यापैकी 32 ते 37 जागा महायुतीला तर 21 ते 26 जागा आघाडीला मिळण्याची शक्यता आहे. लोकसभेला 10 पैकी 7 जागा महाविकास आघाडीला तर युतीला फक्त 3 जागा मिळाल्या होत्या. भाजप विरोधात विदर्भवासियांमध्ये असलेली नाराजी विधानसभेला मात्र दूर होणार असल्याचे संकेत या सर्वेतून मिळत आहेत. मराठवाड्यात एकूण 46 जागा आहेत, त्यापैकी युतीला 18 ते 24 तर आघाडीला 20 ते 24 जागा मिळू शकतात. म्हणजेच पश्चिम महाराष्ट्र व विदर्भापेक्षा वेगळं चित्र मराठवाड्यात आहे. त्यातही सर्वात महत्वाचा ठरेल तो जरांगे फॅक्टर. लोकसभेला मराठवाड्यात 8 पैकी फक्त संभाजीनगरची जागा युतीला मिळाली, उर्वरित 7 मतदारसंघात पराभव झाला. आता विधानसभेलाही जरांगे फॅक्टरचा फटका युतीला बसण्याची चिन्ह दिसत आहेत. मुंबईतील 36 जागांपैकी युतीला 21 ते 26 तर आघाडीला 10 ते 13 जागा मिळू शकतात. म्हणजेच लोकसभेला काँग्रेस उद्धव सेनेला मिळालेलं यश विधानसभेला घटण्याची शक्यता वर्तवली जाते. मुंबईत दोन्ही राष्ट्रवादीला फारसं स्थान नाही. ठाणे व कोकणमध्ये 39 मतदारसंघ आहेत, त्यात युतीला 23 ते 25 तर आघाडीला फक्त 10 ते 11 जागा मिळू शकतात. ठाणे व कोकण हा शिवसेनेचा बालेकिल्ला आहे. उद्धव ठाकरेंची इथली मतपेढी आता शिंदेकडे सरकत असल्याचा सर्वेक्षणाचा अंदाज आहे. उत्तर महाराष्ट्रातील 35 जागांपैकी युतीला 14 ते 16 तर आघाडीला 16 ते 19 जागा मिळू शकतात असं सर्वे सांगतो. भाजपचा गड मानला जाणाऱ्या या भागात आघाडीला काकणभर जास्त जागा मिळण्याचे संकेत यातून मिळत आहेत. महायुतीतील नेत्यांच्या अंतर्गत वादामुळे ही वेळ आल्याचं दिसतंय. पण हे फक्त अंदाज आहेत. सर्वेतील अंदाज तंतोतंत खरे होतात असं मानायचं काहीच कारण नाही. नुकत्याच झालेल्या हरियाणाच्या निवडणुकीत काँग्रेस आघाडीला बहुमत मिळेल असं सर्वच एक्झिट पोलमध्ये सांगण्यात आलं होतं. मात्र त्यांचे अंदाज साफ खोटे ठरवत भाजप स्पष्ट बहुमतानं सत्तेवर आलंय. त्यामुळे महाराष्ट्रात काय होईल हे राज्यातील जनताच 20 नोव्हेंबरला ठरवेल आणि 23 नोव्हेंबरला निकालाच्या वेळी ते आपल्या समोर येईलच.